नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. बिग सेल लागलेला आहे, धमाका ऑफर सेल लागलेली, पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटची ऑफर आहे. घागरे आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. बघू शकता, घागऱ्यावर सुद्धा पन्नास टक्केचा डिस्काउंट मिळेल तुम्हाला. सुंदर अशी व्हरायटी आहे. याच्यामध्ये नवरीसाठी वगैरे पाहिजे असेल तुम्हाला तर ब्रायडलमध्ये, वेल्वेटमध्ये रजवाडी घागरा आहे, खूप सारे व्हरायटी आहेत. बघू शकता, पन्नास टक्क्याची ऑफर भेटेल तुम्हाला घागऱ्यावर सुद्धा. तर लवकरात लवकर पनवेलला तुम्ही Dwarkadhish साडी सेंटर इथे व्हिजिट करा. सुंदर असा घागरा आहे, बघू शकता तुम्ही. जे नवरीसाठी आपला सायडरसाठी वगैरे पाहिजे असेल तुम्हाला फक्त आणि फक्त चार हजार दोनशे पन्नास रुपयाला मिळेल. याचा ब्लाऊजसुद्धा बघू शकता, सुंदर असा ब्लाऊज आहे, पूर्ण ब्लाऊजवर वर्क केलेला येईल. शिवाय या व्हाईटमध्ये तुम्ही बघू शकता, सुंदर असा व्हाईट कलर आहे, पिंक कलरमध्ये भरपूर सारे कलर डिझाईन्स अवेलेबल मिळतील तुम्हाला.
सोचा है ये कि तुम्हें रास्ता भुलाए, सूनी जगह पे कहीं छेड़े डराए.